मामा, मी शरण आलो तुझ्या पाया. बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाची पारायण चालू केलेले आहे आपण. तरी 11 अध्याय पूर्ण झाले आहेत टोटल. तर आपण आता बघणार आहोत ते 12वा अध्याय. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. एकदा कपाशी मुक्काम राहिले असता मामा, करीतो सवंगडी जमा. प्रातःकाळी म्हणतो गारगोटीसी जाऊ, मुळे स्वामी डोळा पाहू, तयाचे चरणी राहू सेवे लागी. झुंपली बैलाची गाडी, भर दुपारी ही आवडी, वाटेही होती खडखडी निघती सारे. माझी घाटगे मराठमोळ, वासू ब्राह्मण सोहळा, लिंगायताचा भोळा शिवामाळी. ऐन दुपार भोजन वेळी गारगोटीसी जाती, सगळी सद्गुरूची ये चरण कमी ठेविती माता. काही रंगल्या गोष्टी, सारे भुकेले कष्टी, उन्ने भरली दृष्टी रखरखीत. चुलानी ठेविली भांडी, भाजी मांस तैसी अंडी, माळी वसुली झाली कोंडी सद्गुरू घरी. स्वयं मामा मांस न शिवती, परी ते काही ना बोलती, मुळे तरी आग्रहे म्हणती भोजना बस. गुरु आज्ञा नाही मोडणे, धर्म सांगे मांस ना खाणे. गुरु आज्ञा नाही मोडे, धर्म सांगे मांस ना खाणे, ऐसे ते केविलवाणे दोघे जण. घाटगे म्हणे त्वचा करा, सुलतान म्हणे ताटे भरा, मुळे महाराज शोक खरा माणसांचा. मग माळी म्हणे साहसे, मी मांस भोजनी न बसे, मुळे म्हणती आता ऐसे चालेचिया. धर्मजळी तुझे पोळे, मी स्वयंचिया तुझ संभाळे, जरी तू मरासिया काळे पुरोन तुझला. हट्टा पेटले मुळे, भोज बसती सगळे, ब्राह्मण म्हणती खवळे, काही न चले. चटणी मीठ वाढते, चटणी मीठ वाढले, ते भांडेही मग आणले, ते भांडेही मग आणले, अन होते ती घाणले ताटा माझे. श्री सद्गुरू श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, काही पिन करून तुम्ही आदमापूरला यावे बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. माणसाचे होई वांगे, माणसाचे होई वांगे, हे धडे श्री गुरुयोगी, आपले सामर्थ्याचे अंगे परीक्षा पाहतो, परी तेथे नवल मोठे घडे, पात्र जे भरले मांस खडे, त्यातून वांगी वाढपी वाढे ताटा माझे. ते ना सामान्याचे घर, ते तरी देवाचे मंदिर, तेथे कैसेनी अत्याचार धर्मवीर.
संताचे ऐसे मुक्ती, ते नियमे न बांधिली जातो. तरी ते आणिका सांगतो धर्मनीती. परी मुळे विदेहमुक्ती, न चले नियमांची मात. म्हणून मांसही खात मामा न खातो. मामा दाखवितो गुरुभक्ती, ते मुळे जाणती निश्ची. म्हणून मामा शांतचित्ती बसती पाणी. श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा मांस न शिवतो, मुळे ते जरी जाणती. मग कैसे नि शिष्य करीतो नियमभंग. म्हणून मांस श्री गुरु वाढे, शिष्य ना मनी बिघडे. श्री गुरु बळी निगडे श्री बसंती. आणि का धर्मवीरी प्रीती, तया ते भावे सांभाळीती. परी नाही जरी जाणली गुरुभक्ती सर्वश्रेष्ठ. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं भलं कर देवा. तीही दावून या मामा, फेडिती तयांचे संभ्रमा. गुरु आज्ञावर्ती प्रेमा दावूनी देती. 12वा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिकावोही. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूरला येऊन बाळूमामाचं दर्शन घ्यावे हीच माझी इच्छा आहे मित्रांनो. आणि माझा चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून बाळूमामाचे लहानपणापासूनचे त्यांचे शेवटपर्यंतची माहिती तुमच्या मोबाईलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा येईल. ठीक आहे मित्रांनो. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं मित्रांनो.
रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा. उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा.